नमस्कार, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. शेतकरी बांधवांना, अर्थसंकल्पना शेतकऱ्यांच्या चार लाखापर्यंतचे सरसकट कर्जमाफी करण्यात येणार आहे. अत्यंत महत्त्वाचा अपडेट आहे. व्हिडिओ स्किप न करता बघावा लागणार आहे. त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग कर्जमाफीची यादी आहे सरसकट आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. किती शेतकरी पात्र, किती शेतकरी अपात्र ठरणार आहेत आणि त्याचबरोबर कोणत्या बँकेचे कर्जमाफी करण्यात आलेली आहे, ही सगळे अपडेट आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. भारतीय शेतीच्या आणि आव्हानांना सामोरे जात आहे. त्यातील एक प्रमुख समस्या म्हणजे शेतकऱ्यावरील वाढते होणारे कर्ज. पार्श्वभूमीवर देशभरातील शेतकऱ्यांनी केंद्र केंद्र सरकारकडे सरसकट कर्जमाफीची मागणी केली आहे. या लेखात आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. गेल्या काही वर्षात शेतकऱ्यांवर अनेक संकटे कोसळली आहेत. नैसर्गिक आपत्ती, अनियमित पाऊस, किडींचा प्रादुर्भाव, त्याचप्रकारे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. बरोबर शेतमालाला योग्य भाव न मिळाल्याने शेतकऱ्यांना उत्पन्न घटले आहे. या परिस्थितीत शेतकऱ्यांना कर्ज घेण्याशिवाय पर्याय उरलेला नाही. परंतु हे कर्ज फेडणे त्यांच्या अत्यक्ष त्यांना अत्य अशक्य होत आहे. त्यामुळे सरसकट कर्जमाफीची मागणी जोर धरत आहे. शेतकरी बांधवांनो, आता पंजाब, झारखंड आणि महाराष्ट्रासह अनेक राज्यातील शेतकऱ्यांनी कर्जमाफीची मागणी केली आहे. प्रत्येक राज्यात शेतकऱ्यांच्या समस्या वेगवेगळ्या आहेत. पंजाबमध्ये पाण्याची कमतरता आणि जमिनीची सुपीकता कमी होणे या समस्या आहेत. झारखंडमध्ये सिंचनाच्या सुविधांचा अभाव आहे. महाराष्ट्रात दुष्काळ आणि अवकाळी अवकाळी पावसामुळे शेतकरी हवालदिल झालेला आहे. या सर्व राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफीची गरज भासत आहे. यापूर्वी केंद्र सरकारने शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी जाहीर केली होती. यावेळी शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे आणि परंतु त्यानंतर काळात शेतकऱ्यांची परिस्थिती पुन्हा बिकट झाली. त्यामुळे आता पुन्हा कर्जमाफीची गरज निर्माण झाली आहे. मागील अनुभवावरून शिकून यावेळी कर्जमाफीसोबतच शेतकऱ्यांना दीर्घकालीन आर्थिक स्थैर्य देणारी योजना आखणे गरजेचे आहे. शेतकऱ्यांवर सध्या अनेक समस्यांचा भडीमार होत आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे पिकांचे नुकसान होत आहे. हवामान बदलामुळे पीक पद्धती बदल करावे लागत आहे. आगामी केंद्रीय अर्थसंकल्पनात शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीची घोषणा झाली अपेक्षा शेतकरी वर्गातून व्यक्त होत असता आहे. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्याकडून शेतकऱ्यांसाठी काही ठोस उपाययोजना जाहीर केल्या आहेत. अशी आहे कर्जमाफीसोबतच शेतकऱ्यांना दीर्घकालीन आर्थिक स्थैर्य देणाऱ्या योजनांची घोषणा व्हावी, अशी मागणी शेतकरी संघटनांकडून होत आहे. अनेक आंदोलने केली. विविध शेतकरी संघटना एकत्र येऊन या आंदोलनाचे नेतृत्व करत आहे. या आंदोलनामुळे शेतकऱ्यांच्या समस्यांकडे सरकार आणि समाजाचे लक्ष वेधले गेले आहे. शेतकऱ्यांच्या मागण्यांची दखल करण्यासाठी केंद्र सरकारकडून सभाव दबाव आणत आहे आणि या कर्जेमुळे कर्जमाफीमुळे शेतकऱ्यांना तात्पुरता दिलासा मिळेल ही निश्चित आहे, परंतु त्यांचे काही दुष्परिणामही होऊ शकतात. कर्जमाफीमुळे बँकेचा तोटा आणि होतो आणि त्यांची आर्थिक स्थितीसुद्धा खालावली जाते. नियमितपणे कर्जाची परतफेड करणाऱ्या शेतकऱ्या शेतकऱ्यांवर अन्याय होतो. कर्जमाफीमुळे कर्ज परतफेडीची संस्कृती कमकुवत होते. त्यामुळे कर्जमाफीसोबतच शेतकऱ्यांना दीर्घकालीन आर्थिक स्थैर्य देणाऱ्या उपाययोजना करणे गरजेचे आहे. कर्जमाफीचा हा तात्पुरता उपाय असू शकतो, परंतु दीर्घकालीन समस्या सोडवण्यासाठी ठोस धोरणांची आखणी करणे आवश्यक आहे. शेतकऱ्यांना कल्याणासाठी सरकार, शेतकरी संघटना आणि समाज यांचे एकत्र येऊन काम करण्याची गरज आहे. I hope so तुम्हाला ही माहिती आवडली असेल. आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा. जितका तितकं शेतकऱ्यांना शेअर करण्याचा प्रयत्न करा. भेटूया आपण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत हा व्हिडिओ इथेच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. Thank you for watching me video. आवडल्यास व्हिडिओला नक्कीच शेत शेतकऱ्यांना शेअर करण्याचा प्रयत्न करा. या व्यतिरिक्त नवीन काही अपडेट आले, नक्कीच तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न करणार. Thank you for watching.